शिवसेनेचे माजी जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, माजी महापौर दिलीप कोल्हे यांच्यासह समर्थकांनी रविवारी सतरा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्या भेटीत सावंत आणि समर्थकांचा भाजप प्रवेश निश्चित झाला आहे. मुख्यमंत्र्यांनी सावंतांना मुंबई भेटीचे आमंत्रण दिले. येत्या दोन ते तीन दिवसात मुख्यमंत्र्यांच्या भेटीची वेळ मिळणार असून त्याचवेळी पक्षप्रवेशाची तारीख निश्चित केली जाणार आहे. माजी महापौर कोल्हे यांनी याबाबतची माहिती दिली. शिवसेनेच्या कामकाजात विश्वासात घेतले जात नाही. माढा मतदारसंघातील पक्ष संघटनेतील नियुक्त्या परस्पर न सांगता केल्या जात असल्याने संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. राजीनाम्यानंतरही पक्षश्रेष्ठींकडून साधी विचारणाही न झाल्याने चिडलेल्या सावंतांनी शिवसेना सोडण्याचा निर्णय पक्का केला आहे. शिवाजी सावंत यांनी शनिवारी सोळा ऑगस्ट रोजी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची सोलापुरात वाडिया हॉस्पिटलमध्ये भेट घेतली होती. त्या दोघांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली होती. त्यानंतर रविवारी सतरा ऑगस्ट रोजी सोलापूरच्या दौऱ्यावर आलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शिवाजी सावंत आणि त्यांच्या समर्थकांनी भेट घेतली. त्या भेटीत सावंत यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याची तयारी दाखवली आहे. शिवाजी सावंत आणि त्यांच्या समर्थकांना मुख्यमंत्र्यांनी मुंबई भेटीसाठी येण्याची सूचना दिली आहे. त्यानुसार येत्या काही दिवसात सावंत समर्थक हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी मुंबईला जाणार आहेत. त्यानंतर भाजप प्रवेशाचा कार्यक्रम हा मुंबई, सोलापूर की माढ्यात करायचा याचा निर्णय होणार आहे. दरम्यान माजी महापौर दिलीप कोल्हे यांनी आज अठरा ऑगस्ट रोजी सोलापुरात पत्रकार परिषद घेऊन भाजप प्रवेशाचा निर्णय जाहीर केला आहे. त्यात त्यांनी शिवाजी सावंत, त्यांचे सुपुत्र ऋतुराज सावंत, स्वतः कोल्हे यांच्यासह प्रवेश करणाऱ्या शेकडो कार्यकर्त्यांची यादी दिली आहे. त्यानुसार माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत यांनी भाजप प्रवेशाचा निर्णय जाहीर केला आहे.
मग अनेकाच्या बोलण्यामध्ये की आपण आता इतकं होऊन देखील यांना वरच्यांना संघटनेच्या बाबतीमध्ये काही करायचंच नसेल तर आपण भाजप या पक्षामध्ये प्रवेश करायचा असं सर्वानुमते ठरलं.